खरंच आत्ता होतंय की आधीपासून होतंय? जे आरोप आता होत आहेत वोट चोरीचे, ईव्हीएमचे किंवा या सगळ्यांचे.
नाही, हे या या गोष्टी आधीपासून होतात.
हा.
आता सोशल मीडियावर ते पटकन पटकन पुढे येतात.
हा हा.
तर तुम्ही पण तेवढं क्लीन राहायला पाहिजे.
बरोबर आहे.
भरपूर कमवलं की आहे, भरपूर पैसा आहे.
हा.
आता थोडं लोकांसाठी साहेब होते 30% राजकारण, 70% समाजकारण. कुठे गेला तर समाजकारण?
हम्म.
तुम्ही कुठल्याही गोष्टीला खाली उतरतच नाही समाजासाठी.
हम्म.
ते पहिले सुरुवात करा, निवडून यायचं नंतर होते.
हम्म. हम्म.
सत्ता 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 तुमच्याकडे आली पाहिजे.
बरोबर आहे.
मला देऊन बघा म्हणून कोण देणार नाही.
हम्म.
ती तुमच्याकडे चालत, तुम्ही असं वागा, असं काम करा की ती तुमच्याकडे आपोआप चालत येईल.
हम्म.
ती तुमच्यात धमक पाहिजे, तो तुमच्यात संयम पाहिजे. उगीच कुठेतरी गेलं, काहीतरी केलं आणि एक मार्ग निवडला तर तो एकच मार्ग, आज इकडे उद्या तिकडे, उद्या तिकडे, परवा तिकडे, ह्या गोष्टी नाही. लोकांना जर
पैशांनी खुश करणं हे आजकालचं नवी स्ट्रॅटेजी आहे का?
हो पण मतदाराला पण कळलं पाहिजे की दिलेले मला पैसे किती दिवस टिकणार.
हा. हा.
ते म्हणतात ना, जशी प्रजा तसाच राजा.
हा.
मतदार म्हणतो काय आम्हाला पैसे नको तुमचे, आमच्या मानाचे आम्ही कमवू.
हम्म. हो, बरोबर आहे.
मतदार म्हणत नाही घेतो, तो लाचार होतो.
नाही म्हणत हो. हम्म.
तुम्ही बघा ना त्यांची क्वालिटी बघा, उगीच कोणाची तरी मागे धावण्यात काय अर्थ नाही.
हम्म.
तुम्ही चाललाय, मी आपलं तुमच्या मागे धावलो, त्याला अर्थ आहे का? तुमच्यामध्ये काय क्वालिटी आहे तर मी तुमच्या मागे धावू, आम्ही तुमचे गुण घेऊ.
हो हो. हो हो.
हे पहिलं बघ, मतदारांनी पण हे बघायला पाहिजे.
हम्म.
उगी टाइमपास म्हणून म्हटलं ना, टाइमपास म्हणून मतदान करायचं, ते पण नशीब की करतंय.
हम्म. हम्म.
आज बघा 77% मत बिहारमध्ये बायकांनी केलं, त्याचा फायदा झाला, त्या बायकांना पण फायदा झाला.
हो. हम्म.
त्यांनी असं सांगितलं की आम्ही दर महिन्याला देऊ, हे तुम्हाला आता देतोय, तुम्ही काय करताय तर सांगा, मग आम्ही परत तुम्हाला पैसे देऊ.
हम्म. हम्म.
कळलं ना? त्या पैसे देण्यामध्ये पण वेगळं काहीतरी आहे.
हो.